नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला एक देवीचं गाणं म्हणून दाखवते. सोन्यान नाण्यान दाग दागिन्यान आंबेला सजवलं. सोन्यान नाण्यान दाग दागिन्यान आंबेला सजवलं. आईला पालखीत बसवलं, आईला पालखीत बसवलं. ही माहूर गडाची वाट, ही माहूर गडाची वाट. समया लावल्या साठ, समया लावल्या साठ, समया लावल्या साठन आईचा अवघड आहे घाट. समया लावल्या साठन आईचा अवघड आहे घाट. सोन्यान नाण्यान दाग दागिन्यान आंबेला सजवलं. सोन्यान नाण्यान दाग दागिन्यान आंबेला सजवलं. आईला पालखीत बसवलं, ला पालखीत बसवलं. ही कोल्हापुराची वाट, ही कोल्हापुराची वाट. समया लावल्या साठ, समया लावल्या साठ, समया लावल्या साठन आईचा पाहूया थाट माट. समया लावल्या साठन आईचा पाहूया थाट माट. सोन्यान नाण्यान दाग दागिन्यान आंबेला सजवलं. सोन्यान नाण्यान दाग दागिन्यान आंबेला सजवलं. आईला पालखीत बसवलं, आईला पालखीत बसवलं. ही वैष्णव देवीची वाट, ही वैष्णव देवीची वाट. समया लावल्या साठ, समया लावल्या साठ, समया लावल्या साठन आईचा अवघड आहे घाट. समया लावल्या साठन आईचा अवघड आहे घाट. सोन्यान नाण्यान दाग दागिन्यान आंबेला सजवलं. सोन्यान नाण्यान दाग दागिन्यान आंबेला सजवलं. आईला पालखीत बसवलं, आईला पालखीत बसवलं. ही तुळजापुराची वाट, ही तुळजापुराची वाट. समया लावल्या साठ, समया लावल्या साठ, समया लावल्या साठन आईला पुरणपोळीचे ताट. समया लावल्या साठन आईला पुरणपोळीचे ताट.
सोन्यान नाण्यान दाग दागिन्यान आंबेला सजवलं. सोन्यान नाण्यान दाग दागिन्यान आंबेला सजवलं. आईला पालखीत बसवलं, आईला पालखीत बसवलं, आईला पालखीत बसवलं.